माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे पारायण पद्धती कशा प्रकारे केली जाते ते आज आपण पाहणार आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकातील कथासार, फलश्रुती व पारायण पद्धत हे आपण पाहणार आहोत. तर पारायण पद्धती काय आहे, पारायणाची फलप्राप्ती काय आहे व अध्यायानुरूप फलप्राप्ती काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण पद्धती. उत्तम फलप्राप्तीकरिता श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण कसे करावे? दिनशुद्धी म्हणजेच उत्तम दिवस पाहून श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करावे. श्री स्वामी समर्थांच्या भक्तीला, सेवेला कळवळेचे बंधन नाही, परंतु पारायणासाठी शक्यतो सोमवार, गुरुवार आणि पर्वणी काळ हा उत्तम काळ समजावा. दशमी, एकादशी वा द्वादशी या दिवशी पोथीचे 3 दिवसाचे पारायण करावे. प्रत्येक दिवशी पोथीतील क्रमाने 7 अध्याय वाचावेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. याप्रमाणे आपली श्रद्धा, भक्ती तसेच इच्छेनुसार श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण पोथीचे 3, 7, 11 वा 21 अशी पारायणे करावीत. सकाळी स्नानानंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. त्यासाठी वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नानानंतर शुद्ध वस्त्रे नेसून मस्तकी गंध लावावे. नित्याची देवपूजा करावी. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव व श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. पारायणास प्रारंभ करताना पहिल्या दिवशी उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी वा दिनांक व वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या हेतूने, उद्देशाने वा प्राप्तीसाठी हे पारायण करीत आहोत ते सांगावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि आपला उद्देश सफल व्हावा म्हणून श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करून ते पाणी ताम्हणात सोडावे. पुढे हे पाणी घरातील तुळशीत ओतावे. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून त्यावर श्री स्वामींची तसबीर व मूर्ती ठेवावी. भोवती रांगोळी काढावी, समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य या पंचोपचारांनी श्री महाराजांची पूजा करावी.
गंधाक्षता व पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. आसनावर बसून श्री महाराजांना व पोथीला वंदन करून तसेच अध्यायांचा अर्थ नीट समजून घेत शांतपणे वाचन करावे. त्या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा मनात भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावावा. वाचन झाल्यावर श्री स्वामींच्या तसबीरीला गंध, हळद कुंकू व फूल व्हावे. उदबत्ती व धूप दीप ओवाळून वंदन करावे. त्यानंतर नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या पारायणाची सांगता करताना ब्राह्मणास वा ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र व दक्षिणा देऊन सन्मान करावा व संतुष्ट करावे. ज्या दिवशी पारायणाची सांगता होईल त्या दिवशी सायंकाळी जवळपासच्या श्री स्वामी मठात किंवा मंदिरात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यावे. पारायण काळात सदाचाराने राहावे, एकभुक्त राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद, भांडणतंटा आदी गोष्टी टाळाव्यात. श्री स्वामींचे नामस्मरण करावे. तसेच त्यांच्या चरित्रकथांचा आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन, मनन व आत्मपरीक्षण करावे. श्री स्वामींचा नामजप पुढीलप्रमाणे: श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता आपण पाहूयात श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाची फलप्राप्ती. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी पूर्ण परब्रह्मरूप आहेत. ते नित्य वर्तमान आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या पारायणाने आपल्या मनातील सर्व शुभ संकल्प पूर्ण होतील. त्यासोबत पुढील इष्ट गोष्टींची आपल्या प्रारब्धानुसार प्राप्ती होईल. एक म्हणजे रोग बरा होणे, यासाठी 7 पारायणे करायची आहे. दुसरा, विद्याभ्यासात प्रगती, परीक्षेत यश पाहिजे तर 7 पारायणे करावीत. विवाह जमून निर्विघ्नपणे पार पाडणे यासाठी एका दिवसात एक पारायण करायचं आहे. नोकरी मिळणे, व्यवसायात यश मिळणे यासाठी 7 पारायणे करायचे आहेत. स्थावर मालमत्तेची अडलेली महत्त्वाची कामे होणे यासाठी पण 7 पारायणे सांगितलेली आहेत. पाठ श्रद्धापूर्वक करावा. पाठविधी वर दिलेला आहे. संकल्प म्हणताना वरील योग्य गोष्टींचा उल्लेख करावा. फलप्राप्ती आपल्या प्रारब्धानुसार होते हे मात्र लक्षात ठेवावे. आता आपण पाहूयात श्री स्वामी चरित्र सारामृत यामध्ये अध्यायानुरूप फलप्राप्ती. अध्याय फलश्रुती. 1. ज्यावेळेस पहिला अध्याय वाचून होतो त्यावेळेस घरात सुखशांती नांदेल, चित्तवृत्ती स्थिर होईल. दुसरा अध्याय होईल त्यावेळी सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यय येईल, श्री गुरुकृपा होईल.
तिसरा अध्याय पूर्ण झाल्यावर तीर्थयात्रा घडेल, श्री दत्तक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होईल. चौथा अध्याय पूर्ण झाल्यावर सद्गुरू भक्तीमध्ये रममाण व्हाल, मनातील संशय भावना दूर होईल. पाचवा अध्याय पूर्ण झाल्यानंतर श्री गुरुचरणावर निष्ठा राहील, मनामध्ये शुद्ध भाव निर्माण होईल. सहावा अध्याय पूर्ण झाल्यावर सत्तेची गुर्मी, संपत्तीचा सोस आणि खोट्य प्रतिष्ठेपासून मुक्त व्हाल. सातवा अध्याय पूर्ण झाल्यानंतर मनाचा अहंभाव नाहीसा होईल, परमेश्वराविषयीची श्रद्धा वाढेल. आठवा अध्याय पूर्ण झाल्यानंतर बाहेरची बाधा नाहीशी होईल, पूर्वकर्माचा त्रास होणार नाही. नववा अध्याय पूर्ण झाल्यानंतर परोपकारी वृत्ती बनेल, हातून दानधर्म घडतील. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर प्रारब्धात संततियोग अनुकूल असल्यास अपत्य प्राप्ती होईल. 11वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर सद्गुरूविषयी प्रेमभाव वाढेल, हातून अपार गुरुसेवा घडेल. 12वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर श्री गुरुचरणांची सेवा करण्याचे भाग्य प्राप्त होईल. 13वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर श्री सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये सातत्याने वाढ होत राहील. 14वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर मनाला सतत सद्गुरूंच्या सगुण भक्तीची ओढ लागेल. 15वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर प्रापंचिक अडचणी दूर होतील, सौख्य आणि निरोगी आरोग्य लाभेल. 16वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर सद्गुरूवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होऊन मनस्वास्थ्य लाभेल. 17वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर संसारामध्ये स्थैर्य लाभेल, प्रापंचिक कटकटीपासून मुक्तता होईल. 18वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर संततीकडून रीतिरिवाज आणि परंपरेचा उचित मान राखला जाईल. 19वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर मनाचा चंचलपणा आणि स्वभावातील उतावळीपणा कमी होईल. 20वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर समाधानरूपी धन आणि आनंदरूपी संपत्ती प्राप्त होईल. 21वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर आयुष्याच्या आतापर्यंत सद्गुरूंची अखंड कृपादृष्टीची साथ लाभेल. ही झाली अध्यायानुसार फलप्राप्ती. ज्या माऊलींकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक नाही तरीही त्यांना वाचण्याची खूप इच्छा असेल तर उद्यापासून आपण घेऊन येत आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकातील रोज 2 कथासार आपण पठण करणार आहोत. तरी तुम्ही त्याचे श्रवण करू शकता, कारण येत्या 26 एप्रिल 2025ला श्री स्वामींची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आपल्याकडून जी काही सेवा होते ते आपण करायची आहे. त्यासाठी तुम्ही रोज 2 अध्यायाचं श्रवण करू शकता आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जप करू शकता. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.